ऊस लागवडीच्या कामाची मजुरी मागितल्याने एका मजुराला शेतमालकाने लोखंडी नळीने अमानुषपणे मारहाण केली आहे. ही संपूर्ण घटना नेमकी कशी घडली यावर टाकलेला हा विशेष प्रकाश. nanded जिल्ह्यातील mudkhed तालुक्यातल्या कोल्हा गावात माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. कोल्हा येथील रहिवासी सटवा गवाले हे गावातीलच लक्ष्मण काळे यांच्या शेतात ऊस लागवडीच्या कामासाठी गेले होते. काम पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सटवा गवाले यांनी त्यांच्या कामाची मजुरी म्हणून लक्ष्मण काळे यांच्याकडे 500 रुपयांची मागणी केली. मात्र मजुरीचे पैसे मागताच शेतमालक लक्ष्मण काळे यांचा राग अनावर झाला. कशाचे पैसे असे म्हणत त्यांनी केवळ मजुरी देण्यास नकार दिला नाही, तर फिर्यादी सटवा गवाले यांना जातीवाचक शिवीगाळ करत अत्यंत क्रूरपणे लोखंडी नळीने त्यांच्या पाठीवर जबर मारहाण केली. या मारहाणीत सटवा गवाले गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. अखेर पीडित सटवा गवाले यांनी mudkhed पोलीस ठाण्यात शेतमालक लक्ष्मण काळे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. मजुरीच्या पैशांवरनं झालेली ही अमानुष मारहाण अत्यंत निंदनीय आहे.
मी गेलतो कामाला होतो, पैसे मागायला गेलो. माझं नाव सटवाजी तुळशीराम गवले, त्याचं नाव लक्ष्मण काळे आणि त्याचं नाव काळे. मग त्यानं मला बोलिला शेताकडे, मला तुला पैसे देतो म्हणला. मग मी गेलो. मग गेल्यावर मला काय माहीत, लोखंडाचा रॉड काढला त्यानं, डायरेक्ट माराय आला. मग त्याचा भाऊ होता एक भावकीचा, त्यानं काय तुला आगाव बोललं नाही, त्याला मार नको, मरून जाईल म्हणला. त्यानं पाणी पाजिलं. मग नंतर मी झालो बेहोश. मग मला नाही सोय. मग त्यानं मग कसं केलं की तो कसं आणलं की मग इथं आल्यावर मग मला सोय आली.
किती पैसे होते?
पैसे होते, काल मी कामाला होतो, आज हप्ता होता. मी म्हणलं पैसे द्या, पैसे द्या म्हणल्यावर रे शेतला त्यानं शिवीगाळ केला मला. मी म्हणलं तुला जात काय करायला बा, बोलायचं झालं की मला बोल, असं कसा बोलला मला की रॉड आणला एवढा इंगल की मारा सुरू केला.
आपण बघितले आहे की केवळ 500 रुपये मजुरी मागितल्याने nanded च्या mudkhed तालुक्यात एका मजुरावर अमानुषपणे अत्याचार झाला आहे. या घटनेने शेतकरी आणि मजूर यांच्यातील संबंधावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. पोलिसांनी त्वरित आणि निष्पक्ष तपास करून पीडित मजुराला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा आहे.